नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत चण्याची सुकी भाजी, जी पुरीसोबत एक नंबर लागते अशी चण्याची भाजी. तर कशी बनवायची ते बघूया. चणे हे 5-6 तासासाठी पाण्यात भिजवून ठेवायचे. चांगले भिजले का कुकरला 4-5 शिट्ट्या लावून शिजवून घ्यायचे. लागणारे साहित्य बघूया. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, आल्याचं पेस्ट. आता हे सर्व साहित्य मस्त कढईत मस्त खमंग भाजून घ्यायचे आणि आपली भाजी बनवायची. तर कढईमध्ये 2-3 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगले गरम झाले तर त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं मस्त की 4-5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची. कढीपत्त्याची पाने चांगली तडकली का बारीक चिरलेला मस्त कांदा गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा. कांदा चांगला परतला गेला पाहिजे, कच्चा नको राहायला. कांदा चांगला थोडासा 2-3 मिनटं परतला तर त्याच्यात हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं. खूप छान टेस्ट येते, नक्की टाका. ही भाजी तर तुम्ही डब्याला देऊ शकता, कोणी पाहुणे येणार असल्या तेव्हा बनवली पुरीसोबत खायला तरी खूप छान लागते. तर नक्की बनवा, झटपट होते. आता बारीक चिरलेलं टोमॅटो टाकूया आणि मस्त एकजीव होऊन देऊया, चांगलं शिजून देऊया. तेलात चांगलं टोमॅटो परतलं गेलं पाहिजे. आता टाकूया हळद. हळद टाकल्यानंतर धना पावडर. धना पावडर जास्त टाकायची सुक्या भाज्यांना. लाल तिखट आणि मस्त एकजीव करूया. एकजीव झालं पाहिजे. थोडंसं पाणी टाकायचं सुकं होत वाटत असेल तर, आणि 1 चमचा गरम मसाला टाकायचा. अशी भाजी मस्त बनते, नक्की बनवून बघा. आता तेल सुटलं आहे आपल्या मसाल्याला. आता शिजवलेले चणे टाकूया आणि 2-3 मिनटं झाकण ठेवून मस्त शिजून देऊया. खूप छान बनते, पुरीसोबत तर एक नंबर लागते. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी पुरीची रेसिपी अपलोड करणार आहे, नक्की जाऊन बघा. तर आता चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर मस्त एकजीव करून घ्यायचं आणि थोडीशी क्रश केलेली कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथी टाकायला विसरू नका, टेस्ट एक नंबर येते, हॉटेलसारखी भाजी बनते. तर नक्की कस्तुरी मेथी टाका, खूप छान बनते ही भाजी. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशीच नवीन आणि छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.